नर्मदाने दिला अंबिकाला फटका. मीरा आणि अंबिका सोडवणार का मायावी व्यक्तीचं कोडं? Tula japnar aahe या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये नर्मदा गेस्ट हाऊसमध्ये अचानकपणे चक्कर येऊन पडते. त्यामुळे घरातले सर्वजण तिच्यासाठी अस्वस्थ आहेत. यासाठी घरामध्ये डॉक्टर देखील बोलवणार आहे. पण आता मंजरीच्या बदललेल्या स्वभावामुळे नर्मदाला तिच्यावर संशय येत आहे. तर दुसरीकडे घरातील मायावी व्यक्ती कोण याचा शोध घेण्यासाठी अंबिका आणि मीरा या दोघींची कोणतरी अनोळखी व्यक्ती मदत करणार आहे आणि याच अनोळख्या व्यक्तीने एक केस दिला आहे. तर हा मायावी केस मंजिरीपर्यंत पोहोचू शकेल का? मीरा आणि अंबिकाला त्या व्यक्तीचं कोडं सोडवता येईल का? मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.